या आठवड्यामध्ये मुंबईमध्ये ज्या महत्त्वाच्या घडामोडी घडल्या त्याविषयी माहिती देणं हे आजच्या आपल्या मानवंदनेप्रसंगी मी गरजेचं समजतो, जरुरी समजतो. सगळ्यात महत्त्वाची एक बाब म्हणजे यावेळी गेल्या 3 दिवसा अगोदर आपल्या राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी राज्याचा संकल्प, अर्थसंकल्प budget मांडलं.
आपण सर्वजण मिळून संविधानाच्या प्रास्ताविकचे पठण करणार आहोत.
आपण त्याविषयी पेपरमध्ये वाचलं असेल.
सर्वांना विनंती करते की त्यांनी आपल्या जागेवर मी माननीय गोमतीताई पाटील यांना विनंती करते की त्यांनी
आपल्या राज्याचा अर्थसंकल्प सादर झाला हा सुमारे 4.5 लक्ष रुपये कोटीचा आहे.
उसके समस्त नागरिकों को
थोडंफार याच्यामध्ये फेरफार होऊ शकेल.
सामाजिक, आर्थिक और राजनीतिक न्याय,
आणि या 4.5 लक्ष कोटीमध्ये अनुसूचित जातींकरता, बौद्धांकरता साधारणपणे 17,000 कोटी फक्त ठेवण्यात आलेले आहेत.
विचार, अभिव्यक्ति, विश्वास, धर्म और उपासना की
17,000 कोटी.
स्वतंत्रता, प्रतिष्ठा और अवसर की समानता
15,000 कोटी आदिवासींकरता ठेवले आहेत आणि साधारणपणे 5,000 कोटी हे ओबीसींकरता ठेवण्यात आलेले आहेत.
प्राप्त करने के लिए
वरवर अशी ही रक्कम दिसते.
प्रबल उत्सर्ग
याचे जे डिटेल्स आहेत ते लवकरच मिळतील.
व्यक्ति की गरिमा और राष्ट्र की एकता और अखंडता सुरक्षित करने वाले
आमदारांना पूर्ण budget पेनड्राईव्हमध्ये देण्यात आलेलं आहे, ते आपल्याकडे येईल. पण वरवर जी आकडेवारी आली साधारणपणे 4.5 लक्ष कोटी रुपयामधून आपल्या वाट्याला फक्त 17,000 कोटी आलेले आहेत.
बंधुता बनाने के लिए दृढ़ संकल्प होकर
आता तुम्ही विचार करा,
अपनी इस संविधान सभा में
आपली लोकसंख्या ही साधारणपणे 12 ते 13 कोटी समजली तर आपला वाटा जर लोकसंख्येच्या प्रमाणात आपला वाटा म्हटला तर 12 पंचे 60,000, 60,000 ते 70,000 कोटीचा आपला वाटा आहे.
आज तारीख 26 नवंबर 1949 को देश द्वारा इस संविधान को अंगीकृत अधिनियमित
किती? 17.
आत्मसमर्पित
आणि त्या 17,000 कोटींमधून सुद्धा अर्धा खर्च हा एस्टॅब्लिशमेंट म्हणजे पगार, जे आपले सामाजिक न्याय विभागाचे अधिकारी आहेत त्यांचा पगार, त्यांचे भत्ते, त्यांच्या इमारतीचं मेंटेनन्स, काही नवीन इमारती एस्टॅब्लिशमेंट बनवणं याच्यामध्ये जाईल.
करेगा, करेगा, करेगा. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर स्वाती शेट्टी मॅडम यांचं स्वागत माननीय अरुणा फुलसुकर
म्हणजे आपल्या प्रत्यक्ष जे कार्यात येणार आहे ते बहुतेक खूप जरी ओढलं तरी अर्धा फक्त त्यातला पैसा आपल्या कामात येईल आणि तोही वेळेवर मिळेल की वळवला जाईल याच्याविषयी गॅरंटी नाही आहे. म्हणजे जवळजवळ या अर्थसंकल्पामध्ये बौद्धांना, अनुसूचित जातीच्या लोकांना नागवण्यात आलेलं आहे. तुमची गरिबी दूर करण्यामध्ये कुठल्याही प्रकारचं या बजेटमधून योगदान होणार नाही. आणि तसंही हे प्रचंड तुटीचं budget आहे. सरकारजवळ जेवढा पैसा गोळा झाला आणि जेवढा खर्च करणार आहे त्या तुलनेत जर बघितलं तर सरकार कर्ज घेणार आहे.
माननीय यांचं स्वागत माननीय शक्ती वैष्णवी
म्हणजे साधारणपणे बजेटच्या 1/4 भाग हा कर्जातून येणार आहे.
आणि कर्ज घेऊन हे राज्य चालवलं जाणार आहे. आणि त्यामुळे आम्ही काय म्हणतो की जेव्हा राज्यामध्ये बदल झाला, काही आमदारांची खरेदी विक्री झाली किंवा काही झाले, आपण इथे एक आपलं आंदोलन केलं होतं, 50 खोके एकदम ओके, लक्षात आहे, 50 खोके एकदम ओके.
विद्याताई यांचे स्वागत माननीय वेल्हेताई करतील अशी मी त्यांना विनंती करते.
त्या खोक्याचं गणित यांना जमलं, बजेटचं गणित नाही जमलं, कर्जच काढावं लागलं. म्हणजे घर चालवायचं असेल तर कर्ज काढून घर चालवू, लोकांची खरेदी विक्री करायची असेल तर मात्र आम्ही खोके देऊ, लोकांना विकत घेऊ.
कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्रकाशजी माटे साहेब यांचं स्वागत मिलिंद भोरटकर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
अशा प्रकारचा अजितदादा पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांना खोक्याचं गणित जमलं, बजेटचं गणित नाही जमलं.
मीनाक्षी माटे यांचं स्वागत माननीय मिलिंद भोरले साहेब करतील.
आणि त्यामुळं या राज्यावर आधीच कर्ज होतं, त्यांनी अधिक कर्ज केलेलं आहे. असं हे तुटीचं budget आहे. दुसरं एक महत्वाचा, आता budget विषयी आता आपण नंतर बोलू, एक महत्वाचा मुद्दा अजून लक्षात आला.
आज आपल्याला जवळपास 365 दिवस होऊन दुसरं वर्ष चालू आहे.
maharashtra शासनाने एक नोटिफिकेशन, एक अधिसूचना काढली आणि अत्यंत भयंकर आहे, घातक आहे.
हा कार्यक्रम आम्ही सातत्याने पार पाडतोय. ऊन, पाऊस आणि वारा आणि थंडी, किती थंडी असली, किती पाऊस असला तरी आम्ही छत्र्या घेऊन इथे येऊन हा कार्यक्रम पार पाडतो.
काय अधिसूचना काढली त्यांनी? अशी अधिसूचना काढली की एखाद्या खाजगी शाळेमध्ये RTE मध्ये जे विद्यार्थी प्रवेश घ्यायचे,
एक परिवार नक्कीच भेटतो आणि इथे बाबासाहेबांना केवळ हार अर्पण करणे हा आमचा उद्देश नाही, पण त्या पाठीमागे आम्ही विचारांची विचारांची जडणघडण करतो.
म्हणजे RTE मध्ये एखादी खाजगी शाळा आहे, जर समजा आपल्या इकडे बऱ्याचशा ज्या कॉन्व्हेंट आहेत, शाळा आहेत, खाजगी शाळा आहेत, मला वाटतं आता हरकिसनही खाजगीच झालं, तर या खाजगी शाळेमध्ये पूर्वी 25% आरक्षण होतं.
या कार्यक्रमाबद्दल माननीय सौरभताई प्रास्ताविक त्यांना विनंती करतो.
कोणाला होतं? गोरगरीब, कमी उत्पन्नातले लोक यांच्याकरता 12.5% आणि अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त भटके आणि मागासवर्गीय यांच्याकरता 12.5%. अशा प्रकारे 25% आरक्षण हे खाजगी शाळांमध्ये होतं आणि त्या माध्यमातून आपले सर्व प्रयत्न करायचे. या माध्यमातून आपली बरीचशी मुलं चांगल्या शाळांमध्ये कमीत कमी 25% आपली मुलं प्रवेश घ्यायचे. नवीन नोटिफिकेशन नुसार maharashtra शासन म्हणते की खाजगी शाळा आहे आणि तिच्या बाजूला 1 किलोमीटरच्या परिसरात सरकारी शाळा असेल किंवा अनुदानित शाळा असेल तर त्या मुलांना खाजगी शाळेमध्ये 25% जागा देता येणार नाही. म्हणजे खाजगी शाळांमध्ये प्रवेश बंद. आता तुम्ही मला सांगा, कुठेही खाजगी शाळा का असेना, त्याच्या आसपास एखादी कॉर्पोरेशनची, जिल्हा परिषदेची शाळा राहते किंवा अनुदानित शाळा राहते. म्हणजे याचा अर्थ दुसरा असा होतो की यानंतर खाजगी शाळांमध्ये, दर्जेदार शाळांमध्ये, इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये, चांगल्या शाळांमध्ये मुलांना RTEच्या अंतर्गत प्रवेश मिळणार नाही. हा maharashtra शासनाचा नियम आहे. मग मुलांनी कुठे शिकावं? तर जिथं गुरंढोरं आणि पोरं एकत्र राहतात त्या कॉर्पोरेशनच्या शाळांमध्ये, जिथं शाळेमध्ये पाणी नाही, व्यवस्था नाही, बसायची व्यवस्था नाही, त्या शाळांमध्ये शिकावं असा नियम maharashtra शासनाने केलेला आहे. अशी अधिसूचना काढलेली आहे. आम्ही आता मुंबईच्या आम्ही जेव्हा मुंबईला अनेक संघटनांची मिटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये काही ओबीसींच्या संघटनाही आल्या, काही आमच्या भगिनी तिथं आल्या आणि त्यांच्याशी आमची चर्चा झाली किंवा आता जो 25% जागा ज्या मिळायच्या गोरगरिबांच्या मुलांना, ज्या 25% जागा मिळायच्या त्या सुद्धा आता maharashtraत मिळणार नाही. त्या ताई म्हणाल्या, ही मुलं कोण? 25% गरीब आणि 25% म्हणजे याच्यामध्ये 25% 12.5% गरीब आणि 12.5% मागासवर्गीय. मग आता या राज्यातली जी लोक आहेत ते एक तर गरीब आहेत किंवा एक तर मागासवर्गीय आहेत, दोनच प्रकारचे लोक आहेत ना. श्रीमंत फार कमी आहेत, सगळे लोक गरीब आहेत, ते त्या 12.5% येतात आणि मागासवर्गीय आहेत तेही येतात. म्हणजे समाजातला बहुतेक भाग हा गरीब किंवा मागासवर्गीय आहे. एक तर मागासवर्ग असेल किंवा गरीब असेल. आता या गरीब आणि मागासवर्गांना खाजगी शाळेमध्ये प्रवेश नाही, म्हणजे श्रीमंतांच्या शाळामध्ये गरिबांना प्रवेश मिळणार नाही, श्रीमंतांच्या शाळामध्ये मागासवर्गीयांना प्रवेश मिळणार नाही. ही मोदीची गॅरंटी आहे. आता मोदीची गॅरंटी काय आहे की श्रीमंतांच्या शाळामध्ये गरिबांच्या पोरांना प्रवेश मिळणार नाही, ही मोदीची गॅरंटी आहे. श्रीमंतांच्या शाळामध्ये मागासवर्गीयांना, बौद्धांना, अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना प्रवेश मिळणार नाही, ही आता मोदीची गॅरंटी आहे. हा एवढा मोठा maharashtraतल्या शिक्षणावर सर, गोरगरिबांच्या शिक्षणावर एवढा मोठा आघात maharashtra शासनाने केलेला आहे आणि त्याविरुद्ध मुंबई, पुणे आणि त्या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात असंतोष माजला आहे, आंदोलनं सुरू झालेली आहेत. या संदर्भात बजेटमध्ये आपला वाटा आणि वाट्याकरता कायदा आणि ही जी मोदीची गॅरंटी आहे की श्रीमंतांच्या शाळामध्ये गरिबांना, मागासवर्गीयांना प्रवेश देणार नाही, या गॅरंटीच्या विरुद्ध आपण आंदोलन केलं पाहिजे की नाही?
मुंबईकर करत आहेत, पुणेकर करत आहेत. माझ्याकडे आता जे आपल्या व्हॉट्सअपवरचे जे मेसेज आहेत मी ते तुम्हाला दाखवेन. तिकडे लोक सरसावले, मोर्चे निघणं सुरू झाले, आम्ही इकडे झोपलेले आहोत. आमच्या आंबेडकरी लोकांना जे बाबासाहेबांचं नाव घेऊन वारंवार सांगतात की शिकवा, चेतवा, संघटित करा, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, बाबासाहेबांनी आम्हाला शिकायला सांगितलं, ते मात्र गाढ झोपेत आहेत. maharashtra शासनाने, मोदींनी गॅरंटी दिलेली आहे की श्रीमंतांच्या शाळांमध्ये, चांगल्या शाळांमध्ये गरिबांना आणि मागासवर्गीयांना आम्ही शिरू देणार नाही. या गॅरंटीच्या विरुद्ध कोणी बोलायला इथं तयार नाही. आज आंबेडकरी समाजातल्या नेतृत्वावर, त्यांच्या बुद्धिजीवीवर हा एक मोठा प्रश्न आहे. काही का असेना, पण आपण मात्र या प्रश्नावर एकत्रित झालो पाहिजे. याकरिता 12 तारखेला इथं आपण एक आंदोलनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्या दिवशी आपण एका दिवसाचं सांकेतिक उपोषण सायंकाळी 11, 11:30 पासून ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत एक सांकेतिक उपोषण आपण करणार आहोत. त्याचबरोबर त्याच दिवशी जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देऊन maharashtra शासनाच्या या नोटिफिकेशन विरुद्ध आणि बजेटमध्ये आपला वाटा आणि वाट्याकरता कायदा याकरिता आपण एक आंदोलन करणार आहोत, निवेदन देणार आहोत. आपण सगळे या आंदोलनात सहभागी होणार की नाही? जे होणार नाही त्यांनी हात वर करावं, जे होणार आहे त्यांनी हात खाली करावं. सगळ्यांचे हात खाली आहेत म्हणजे सगळे आंदोलनात सहभागी होतील. ठीक आहे सर? हा, तर हे दोन महत्वाचे जे मुद्दे आहेत, बजेटमध्ये वाटा आणि वाट्याकरता कायदा हा एक मुद्दा, आणि दुसरं ज्या खाजगी शाळा आहेत, इंग्रजी शाळा आहेत, जे कॉन्व्हेंट आहेत, ज्या श्रीमंतांच्या शाळा आहेत, त्या शाळांमध्ये गरिबांना प्रवेश देणार नाही, मागासवर्गीयांना प्रवेश देणार नाही, या मोदीच्या गॅरंटी विरुद्ध हे आंदोलन असेल. आणि तुम्ही ही आपल्या मुलांचं भवितव्य जर तुमच्या लक्षात असेल तर मात्र प्रत्येकाने या आंदोलनात सहभागी झालं पाहिजे. आपल्या सगळ्यांना 12 तारखेला विरोध प्रदर्शन करावयाचं आहे. त्यानंतर नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे 13 आणि 14 तारखेला आपण नागलोकला असू, पण हे 12 तारखेचं आंदोलन आपल्याला यशस्वी करावयाचं आहे.